नगर शहरात नेमकं घडतंय तरी काय? समाजात वारंवार धार्मिक तेढ निर्माण करून कोणाचा फायदा साधला जातोय? असं दिसतंय की काहींना जनतेच्या खऱ्या प्रश्नांपासून लक्ष विचलित करायचं आहे. बेरोजगारी, महागाई, शेतकरी संकट, विकासाच्या अपुऱ्या योजना या गोष्टींवर चर्चा नको म्हणून मुद्दाम समाजात भिंती उभ्या केल्या जात आहेत. धार्मिक भावना भडकवून, शहरातील शांतता बिघडवून कोणाला राजकीय पोळी शेकायची आहे का, हे सुजाण नागरिकांना नीट कळतंय. शांततेसाठी ओळखलं जाणारं नगर आज अस्थिर करण्याचा प्रयत्न केला जातोय, हा खरा प्रश्न आहे. नागरिक एकमुखाने म्हणत आहेत की कायद्याचं राज्य असताना अशा समाजकंटकांना मोकळीक का दिली जाते? हा फक्त दर्ग्याचा प्रश्न नाही, तर संपूर्ण समाजाच्या अस्तित्वाचा आणि शहराच्या सलोख्याचा प्रश्न आहे. नगरकरांना आता फूट पाडणाऱ्या राजकारणापेक्षा विकास हवा आहे आणि या खेळामागे असलेल्या शक्तींना लोकशाहीच्या मार्गाने उत्तर देण्याची आता वेळ आली आहे. एकंदरीत सुजाण नगरकरांना याबाबत काय वाटतं? जे काही हे दर्गा पाडण्यात आलं, हे श्रद्धास्थान पाडण्यात आलं, याबाबत सुजाण नगरकरांना काय वाटतं ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. यामागे कोणाचा हात असू शकतो किंवा कोणाच्या इशाऱ्यावर ही दर्गा पाडण्यात आली, हे देखील आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.